नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमची माझी अगदी प्रत्येकाची एकच इच्छा असते, पैसा कमी असो किंवा जास्त असो, आपल्या घरामध्ये एकोपा प्रेम असावं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा, मुलाबाळांची वेळेवर लग्न व्हावीत, संतान प्राप्ती व्हावी, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा आणि नोकरी आपल्या घरामध्ये जर सदस्य करत असतील तर त्यांची त्यामध्ये प्रगती व्हावी. या तुमच्या ज्या सगळ्या ज्या इच्छा आहेत ना, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त ह्या तीन सेवेंनी पूर्ण होऊ शकतात. कोणताही खर्च नाही, कोणतंही होम हवन नाही, खूप असं करा तसं करा असं काहीही नाही. साध्या सोप्या तीन सेवा तुम्ही दररोज या सेवा सुरू करा. आणि आता तर तीस तारखेला गुढीपाडवा आहे, या दिवशी आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत आहे. या दिवसापासून एक वर्षभर तुम्ही या सेवा करा. अगदी चाळीस दिवसामध्ये या सेवेचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल आणि त्यानंतर तुम्ही स्वतःहूनच या ज्या सेवा आहेत त्या कधीच तुम्ही बंद करणार नाही किंवा थांबवणार नाही. एवढे चांगले अनुभव या सेवांचे तुम्हाला येतील. तुम्ही पुरुष असू द्यात, महिला असू द्यात, घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी ही सेवा केली तर याचं संपूर्ण जे पुण्यफळ आहे, याचा जो संपूर्ण फायदा आहे तो तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. माझा स्वतःचा हा अनुभव आहे. मी गेले कित्येक वर्ष या सेवा करते आणि आजही करत आलेले आहे. फक्त खूप मोठ्या मोठ्या सेवा केल्या, याला या सेवेने अनुभव आला, त्याला त्या सेवेने अनुभव आला म्हणून आपण तेच करायचं असं नाही. तुम्ही ह्या छोट्या छोट्या सेवा कंटिन्युटीमध्ये जर केल्या ना, तुमच्या मोठ्यातल्या मोठ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. आणि आपण म्हणतो ना की मोठ्यातली मोठी जी कामं आहेत जी तुम्हाला अशक्य वाटत होती ती सुद्धा कामं अगदी सहजपणे पूर्ण होतील. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही ह्या देवाची सेवा करा, त्या देवाची पूजा करा, हे व्रतवैकल्य करा, ते करा, काहीही करा, पण तुम्ही जर तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा केली नाही, यांचा मान सन्मान केला नाही तर कोणतीही सेवा तुम्हाला फल देत नाही, कोणत्याही सेवेचं फळ तुम्हाला मिळत नाही. म्हणून सर्वात अगोदर या गुढीपाडव्यापासून आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो दररोज एकशे आठ वेळा म्हणायला सुरुवात करा. पहिल्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही संकल्प करा. संकल्प करताना यथाशक्ती अगदी वर्षभर जशी मला शक्य होईल तशी मी सेवा करेल. तुम्हाला हवं असेल तर एकवीस दिवसांचा, चाळीस दिवसांचा पण करू शकता, पण अगदी वर्षभर ही सेवा करा. तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागतील. तुम्ही जर पुरुष असाल तर सकाळी स्नान झालं की देवघरासमोर देवासमोर दिवा लावायचा, पूजा वगैरे करून, आणि एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपला मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ऑफिसला वगैरे तुम्ही जाऊ शकता. सेम तुम्ही वर्किंग वुमेन असाल तर याच पद्धतीने करू शकता. आणि आपण महिला आहोत तर सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपण एक माळ कुलदेवीच्या मंत्राची घ्यायची आहे. तुम्हाला जर माळ घेऊन शक्य नसेल तर अगदी बोटावर मोजून रोज तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल, किंवा अगदी घड्याळाच्या काटावर पाच मिनिटं दहा मिनिटं जरी तुम्ही हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालू शकतं. फक्त या सेवेमध्ये सातत्य असायला हवं. आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, मुलासंबंधित, मिस्टरांसंबंधित, स्वतः संबंधित, घरात कोणाचं आरोग्य व्यवस्थित नसेल, अडलेली कामं पूर्ण होत नसतील, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, मी फक्त हे एक्झाम्पल्स दिले, याच्या व्यतिरिक्त अजून काही तुमच्या अडचणी असतील त्या सगळ्या आपल्या कुलस्वामिनीला सांगायच्या आणि ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू व्यवस्थित होऊ दे, माझा संसार सुखाचा होऊ दे, जे काही तुम्हाला चांगलं वाटतं तुमच्या आयुष्यात व्हावं ते सगळं बोलायचं आणि आजपासून मी या सेवेला सुरुवात करत आहे असं म्हणायचं. कुलस्वामिनी आई अंबे जगदंबे. आता आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे म्हणून मी तुळजाभवानीचं नाव घेते, पण तुम्ही तुमची जी कोणती कुलस्वामिनी असेल त्यांचं तुम्ही नाव घेऊ शकता. तर ते नाव घेऊन आपल्याला कुलस्वामिनीला म्हणायचं की तुमचा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या कुटुंबावर राहू दे आणि सगळं व्यवस्थित होऊ दे. आता तुम्हाला जर तुमच्या कुलस्वामिनीचा मंत्र माहीत नसेल तर अशा वेळेला तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तुमची कुलदेवी कोणतीही जरी असेल आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर हा नवार्णव मंत्र आपण म्हणू शकतो, कारण हा नवार्णव मंत्र सर्व कुलदेवींसाठी लागू होतो. ही झाली सगळ्यात पहिली साधी सोपी अगदी पाच मिनिटांची सेवा. पण सकाळच्या वेळेस काही कारणाने तुम्हाला मंत्र जाप करणं शक्य नसेल तर अगदी दिवसभरात तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, काही हरकत नाही. पण देवघरासमोर बसून केला तर अतिशय उत्तम. देवासमोरचा नॉर्मल जो आपला तेलाचा दिवा असतो तो लावायचा, कुलस्वामिनीसाठी एक तुपाचं निरांजन लावायचं आणि हा मंत्र जाप करायचा आहे. यानंतर येतं आपले कुलदेव. तुमचे कुलदेव कोणते असतील ते बघा. जसं की आमचे आता तिरुपती बालाजी आहेत, तर तिरुपती बालाजींसाठी आम्ही वर्षभरात वेगवेगळ्या सेवा करत असतो. जसं तुमचे खंडोबा महाराज असतील तर तुम्ही प्रत्येक रविवारी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं एक पाठ करू शकता, एक पारायण करू शकता. प्रत्येक रविवार रविवार मल्हारी सप्तशती याचं पारायण करायचं. पहिली झाली कुलदेवीची सेवा, दुसरी झाली आपल्या कुलदैवताची सेवा, स्तोत्रा मंत्राची सेवा. आणि कुलदेवीसाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा करू शकता. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल प्रत्येक त्या वारी, जसं की समजा तुमच्या कुलदेवीचा मंगळवार असेल तर प्रत्येक मंगळवार मंगळवार तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुसरं म्हणजे कुलदेवीचा जो वार असेल त्याचा उपवास जो आहे तो घरातील कुलस्त्रीने करावा, कुलस्वामिनीने घरातील करावा आपल्या कुलदेवीचा उपवास. आणि तुमचे जे कुलदैवत आहेत त्यांचा जो वार आहे तर तो घरातील पुरुषांनी करावा असं म्हटलं जातं. जसं की आता आमची बघा कुलदेवी तुळजाभवानी आहे तर माझ्या जाऊबाई तुळजाभवानीचा उपवास करतात मंगळवारी आणि आमचं कुलदैवत तिरुपती बालाजी आहे तर माझे मिस्टर शुक्रवार करतात बालाजीचे. तर या पद्धतीने तुम्ही नवरा बायकोत किंवा तुमच्या घरातील जी मंडळी आहेत ती कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा करू शकतात. याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करायचा आणि कुलदेवीची आरती करून काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. सेम कुलदैवताच्या वारी कुलदैवतांच्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करून त्यांची आरती करून काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी सेवा येते ती म्हणजे आपल्या गुरूंची सेवा. तुमचे जे कोणते तुम्ही गुरु केला असतील, तुम्हाला गुरुमंत्र मिळालेला असेल तर त्याचा दररोज तुम्ही जप करा. स्वामींची सेवा करत असाल तर सारामृताचं पारायण करा, नित्यसेवा करा. दत्त महाराजांची सेवा करत असाल गुरुचरित्राचं पारायण करा, संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करा, गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्याय याचं दररोज पठण करा किंवा तुमच्या गुरूंचं, दत्त महाराजांचं, स्वामींचं नामस्मरण दररोज करत चला. ही साधी सोपी सेवा आपण आपल्या गुरूंची करू शकतो. त्यानंतर येते ती म्हणजे आपल्या पितरांची सेवा. पितरांचं स्मरण करून तुम्ही रोज दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक यापैकी कोणत्याही एका स्तोत्राचं तुम्हाला वाचन करायचं आहे. अगदी दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही हे वाचन करू शकता. यामुळे तुमची अडलेली कामे, संतान प्राप्ती संदर्भात मुलांचे प्रश्न, लग्न होत नसतील, स्वतःचं घर होत नसतील, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये ज्या बेसिक सांसारिक अडचणी असतात ते सगळे प्रश्न जे आहे ना तुमचे या तीन सेवेने सुटतील. तुम्हाला कुठेही भरकटण्याची गरज पडणार नाही ना. हातामध्ये हे घाला, हातामध्ये ते घाला, गळ्यामध्ये हे घाला, घरात भिंतींवर हे लावा, ही वस्तू इथं ठेवा, इकडे तो कलर लावा, ह्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला करायची प गरज पडणार नाही जर तुम्ही नित्य नियमाने या सेवा केल्या. आणि घरातील कोणत्याही एका मंडळींनी जरी ही सेवा केली ना, याचा फायदा जो आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. आणि या सेवेसाठी कोणताही वेळ लागणार नाही. दिवसभर तुमच्या वेळेनुसार तुम्ही टप्प्याटप्प्याने जरी या सेवा केल्या तरी सुद्धा चालतील आणि कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, फक्त नॉनव्हेज वगैरे खाऊन या सेवा करू नका. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की सकाळी स्नान झालं की या सेवा करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण करू शकतो. आणि पण सातत्य नित्य नियमाने या सेवा करा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. नमस्कार.